साठी तिकडे गाडी दिली नाही जात, कसं वाटतं?
जाऊ दे, नशिबात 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 असली तर भेटली असती.
आपण फक्त बॉलिंग मध्ये, पण भाई तू पण बॉलिंग मध्ये नाही म्हणून त्या.
बाद गिरकर जैसे यहाँ पर अपने आप को संभाला है और ये में देखिए खचाखच है और यह
श्रीराम गाईज, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आमची पोरा जिंकलेली होती निलजाला, तर परत आज ब्लॉग करू बरं त्यांच्याच बरं ना. बाबाशी आमचे दार दुखतं ना, प्रेम भाऊ तिथं ना, बाकीची गाडी नाही तर अर्धे ना हत वृत्तामध्ये ना. आता चालले आहो मॅच बघायलाच गाईज, बघू शकाल ना. भावासला आता दाराची गोळी जायला लागेल वाकलेंच्या ते घर.
दिवस बेकार आले ना आमच्या भावास, काय करणार?
तर गाईज, घोटला मॅचला चाललेलो आहे आता आम्ही. आणि निलजाला काय माहिती आहे गाईज, मॅच जिंकलेली आहे आणि पोरं आमचे फॉर्ममध्ये आहे, फॉर्ममध्येच आहेत आता. आणि गाडीही भेटलेली आहे अतुंग अशी किती वर्षांनी गाडी भेटली आहे ना. गुरुदास भोईरला तिथे बी मोबाईल भेटलेला आहे, गाडी जेली त्याची.
गुरुदास भोईर के पाटील.
भोईर, गुरुदास भोईर ना, त्याला त्या मोबाईल ज्या गाडी होती ना त्याला त्याला मोबाईल भेटला ना गेल्या वर्षी. तर गाईज, आता चालले पोरा फॉर्ममध्ये आहेत. आम्ही आता घोटलायला मॅच बघायला एक ब्रेजा पुरं ना, आम्ही तिघे इकडे ना, त्या गाडी फुल भरले ना पोरा, पाच पोरं त्यांनाच आहेत. तर जाऊ चला काहीच. तर टोस वाटतं करण काटे जेलला टोस हारले, त्याची बोबरी वल्ली. तो तो कसं काही करू होता, त्याला बोलायला लागल्या मायकन काय बोलील ते आम्हाला काय माहीत नाही. तर बघू त्याची आता जा जाऊन नंतर काहीच मुलाखत घेऊ आपण.
लागलं.
चला सर्वांची आदित्यची घेऊ, सर्वांची घेऊ. पण हल्ली गाईज तुम्ही बघू शकाल, आदित्य हल्ली फुल फॉर्म मध्ये आहे. या टीम मध्ये नाही, फक्त आदित्यच फॉर्म मध्ये दिसतो मला, कोण दिसत ना बाकीचा. बाकीचे खेळतात, आदू खेळतात. बघायला आले आमच्या गावचे चालू आहे बॅटिंग आहे, फर्स्ट बॅटिंग.
मग कुठं ठेवू? ठेव की काय आयला ना.
ए प्रेम्या, काय झाला? प्रेमाची पॉवर बँक चोरल्या गेली का? प्रेम भावाशी पॉवर बँक चोरल्या गेले म्हणून प्रेम ऐकत चालले. ए म्हात्रे बंधू, तुला आवाज देता ना तिथे, आवाज दिला, आवाज द्यायचा. एक आउट झाला एक.
ए आदू आउट झाला. हा,
या सिक्स मारले. चला तर काही जातो पहिले मॅच बघायला आम्ही आता मस्त आहे की ते जातो रस्ता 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 भेट ना आम्हाला जरा, तिथून रस्ता इथून चालले आहे, तिथून रस्ता काही मग जातो.
कोणी आधुनिक आहे.
प्रेम आणि मी आहे, बाकीचं मेंबर तिथे गेले. चला
अर्धा अंडा पाव आणि अर्धा वडापाव खाऊ म्हणाल.
<laughs> अर्धा अर्धाच खाऊ ना, फुल नको ना जास्ती. चला काही अर्ध अर्धा अंडा पाव.
अर्धा वडापाव, अर्धा अंडा पाव आणि या एक घोट पाण्याची बाटली.
हा चल, जास्ती नको ना. चला काही जातो आता मस्त आहे की.
आणि सहा शिंगा, सहा शिंगावालाच्या, सहा भुशिंगाच्या.
बघू शकाल आता आदित्य आलेले आहे, बघू शकाल
ओवर टू बाबूशाह. बहुत बढ़िया, बहुत बढ़िया. देखिए मांगुर सर, समय पर चाय, समय पर राय और समय पर टॉर्च होना बहुत जरूरी है.
तो तिथं आदित्य आलेला आहे.
देखिए, समय किसी का मोहताज नहीं है. जब मैंने कमेंट्री की शुरुआत दो हज़ार तेरह चौदह में किया था, मांगुर सर, आपकी जुबान से ये लफ्ज हमेशा आता है कि समय किसी का मोहताज नहीं, हम समय के मोहताज हैं.
आता त्याची बॅटिंग बघू आम्ही, त्याचीच बॅटिंग बघा टीम गाईज आलेलो आहे आता. तो चालली मस्त खेळतो इथे हल्ली.
बिल्कुल बिल्कुल बाबूशाह. अभी तक देखिए मुकाबला ऐसा चल रहा है ना, फिफ्टी फिफ्टी एकदम बैलेंस. और यह चले उठाकर खेला यहाँ पर कवर के ऊपर से, डीप कवर तैनात है. जब तक गेंद रुका जाता तब तक नहीं. देखिए तेजी से भागते हुए दूसरे रन के लिए पर तीसरा आउट में देखिए खचाखच है.
दिया यहाँ से। तेरी मीना तू मेरा तोता, अरे छक्का लगाए मोटा डीजे टक छोटा। और यही बात के लिए पर लोग हाय भी करेंगे, हेलो भी करेंगे, और जब एक बार आप सफल हो जाओ फिर दबाव अब दिखता हुआ यहाँ से। बहुत बढ़िया दबाव बनेगा बनेगा, हवा में खेले फील्डर है। वाले बड़ा टीम अब गेम में थोड़ा सा वापस आ रही है। बात करेंगे बात गिरकर जिससे यहाँ पर अपने आप को संभाला है और ये चलिए भाई, ये बहुत।
मस्कर साहेब नारिवली दादा या आपला सन्मानित केलं जाईल. आज दुसऱ्या रात्रीमध्ये पाहायला मिळते पहिल्या राऊंडचा दुसरा सामना. एका बाजूला गावदेवी नारिवली ज्याने प्रथम बॅटिंग करताना पाहायला मिळते.
पहिलीच बॉल गुरुदास भोईर.
गेम स्टार्ट, सामना सुरू झालाय आणि टायमर सुरू झालाय. पहिलाच बॉल शॉर्ट एक संघाच्या डोक्यावर उडवलाय, परंतु त्या ठिकाणी बॉल स्टॉप झालाय. दोन धावेनं काउंट
ए करण शिंगा पाहिजे शिंगा.
बॅट्समन तुम्ही पाहतायत धावसंख्या दोन गडी अकरा दिला या ठिकाणी कीपर आणि यावेळीचा फटका बॉल हवेत आहे.
ए आदू.
क्षेत्ररक्षक जजमेंट करतात. अजून एक झेल टिपलाय. संघ नेवाळी पडाता बॅकफूट वरती पोहोचलाय. फक्त औपचारिकता या मॅच मध्ये सामना एकतर्फा युवा खेळणार. या मॅच मध्ये देखील ते एका बाजूला मलंगणातलं संघ आणि एका बाजूला म्हटलं की डोंबिवली परिसरातला
तर गाईज आता मॅच जिंकली आहे. राज राज भाऊ आलेला आहे आता. ए राजा किती होतास?
ए बॅटी झाली होता तेरा मध्ये पण नाही घेतला,
काय मी अकरा मध्ये खेळलो होतो.
अकरा होते का?
बारा मध्ये पण नाही घेतला.
ए फायटिंग
चाल.
आदू भाऊस तुला आवाज देतो भाई. तुझी तुझी बॅटिंग बघा मी आलेलो आहे भाऊस.
नाही लक्ष भाऊ. चला आपली गाडी कुठे?
तर मी तुला एक प्रश्न विचारता भाऊस, आपली वीस धावांसाठी तिकडे गाडी गेली नाही, तुला कसं वाटतं?
जाऊ दे, नशिबात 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 असती तर भेटली असती.
आपण फक्त बॉलिंग मध्ये, पण भाई तू पण बॉलिंग मध्ये नाही म्हणून त्या रामोदा गाडी भेटली.
हा राहू दे, त्याला भेटली.
पण भाई कॉंग्रॅच्युलेशन का मॅच जिंकल्याबद्दल.
राहू दे, त्याला भेटली. काय आपल्या गावात गाडी नव्हती तर त्याला भेटली, मला भेटली, एकच झालं असतं.
हा तर गाईज आता एक मॅच जिंकलेली आहे. आता नेक्स्ट मॅच आम्ही बघू. आता कोणत्याही लागणार आलो आपण नेक्स्ट मॅच आता.
देसाई देसाई.
तर काही देसाईची मॅच लागणार आहे. तर आम्ही आता आहे, आता आम्ही बसतो जरा ठिकाणावर, नंतर बघ. चल चल आदू. गाईज तुम्ही बघू शकाल आता आमची फिल्डिंग आहे
त्यांची पूर्तता त्यांच्या माध्यमातून इथे करण्यात आली.
आणि देसाईकरांची बॅटिंग आहे गाईज बघू शकाल.
पहिला बॉल आणि गोल्डन विकेट या मॅच मधली मोरेश्वर.
आवड आदू हो.
बॉल पाठवलाय, मात्र फिल्डर त्या ठिकाणी तैनात होते. स्क्वेअर लेग रिजन मध्ये बॉल यावेळेस हवेत, पुन्हा क्षेत्ररक्षक दूर, स्वतः गोलंदाज.
मयूर देखिए यहाँ पर हल्के हाथों से खेलते हुए अच्छा सोच है कि बहुत सारे वो भी अब खेलना चाहते हैं, नाइट मैचेस से नहीं खेलनी चाहिए। कहते ना जिंदगी खेल खेलना जरूरी है। और दिलीप।
तर गाईज, आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला गाईज, बाय.